बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक द स काकडे लिखित एक कादंबरी बिबळ्या, प्रकरण दुसरे. जिमिनीचा आणि खोपटाचा विषय काढताच त्याचा चेहरा मारला. त्याचं तोंड कसं नुसं झालं. आपल्या जिमिनीचा आणि खोपटाचा विषय आपल्या ह्या बायकोनं काढू नये असंच त्याला वाटायचं. सुगे, मी एक बोलू? मी बायको, तुम्ही मालक. बायकोला हुकूम करायचा, तिची परवानगी काय मागताय? लात मारीन तिथं पाणी काढीन अशी मर्दाची ताकद हवी तुमच्यात. म्हणजे मी कोणती ताकद दाखवायला हवी? तो तिच्याकडे खुळ्यागत पाहत बोलला. तुमची जमीन, तुमचं खोपाट हे चुलत्याकडनं हिसकावून घ्यायचं, त्याला हात लावू द्यायचा नाही. सुगी, तिच्या बोलण्यानं त्याचा पार जीवच गेला. भित्र्या सशागत तो अंग लपवायला लागला. तिच्या त्या बोलण्यानं तो मग दगड वर्मावर बसल्या पाखरागत तडपडला. लगीन करून आणलेली नवीन नवरी आठ दिवसात आपणाकडून जाण्याची भाषा करते म्हणजे? पाणी प्यायला देतेस मडक्यातलं? गळ्याला सोस लागल्यागत तो बोलला. आपल्या नुसत्या बोलण्यानं हा बुळगट नवरा पाणी मागतोय. प्रत्यक्ष लढाईचा सवाल आला तर ह्याला पाणी बी मागता यायची काही हिंमत राहणार नाही. मला वाटतं तुम्ही ही कुऱ्हाड घेऊन शिवनेरी जंगलात जावं नाही, झाडाची मुळी जुंद्रात जाऊ इकू नाही. मग मग मी काय करावं? तुम्ही ही कुऱ्हाड घेऊन चुलत्याक जावं आणि त्याच्या डोक्याची दोन भकलं करावी. कारण बापरे, का बापरे म्हणाय काय कारण झालं? माझ्या हातात बेड्या पडतील की तुरुंगात जावं लागेल. तुमच्या चुलत्यानं तुमचा बाप वाघ नक्याने फाडला, मग कुऱ्हाडीनं तोडला. तुमचा चुलता गेला तुरुंगावर, पडल्या हातात बेड्या त्याच्या. त्यो फरारी झालाय. मग तुम्ही फरारी व्हा. तुम्ही कसं तुरुंगात जाल सांगा? तिनं त्याला सूड उगवण्याचा मार्ग सांगितला. नाही जाय नाही जमायचं मला हे. तो लेंडी पातळ झाल्यावर बोलला. तो मग तिच्याशी बोललाच नाही. तिची नजर टाळूनच तो कुऱ्हाड घेऊन खोपटा बाहेर पडला. ती पण त्याच्याशी बोलली नाही. त्याच्याशी बोलण्याची तिची इच्छाच नव्हती.
सुगीनं खोपट निहाळलं. खाली भूस समधी उदगाळली होती. जागजागी खड्डं पडलं होतं. धर्मा त्या खोपटात एकटाच पुरुष माणूस. त्याला ह्या खोपटाची भुई नीट करता येऊ नये, ती त्याला शेणानं नीट सारवून ठेवता येऊ नये. खोपटात राहायचं म्हणजे कसं नीट करून राहावं, नाहीतर सरळ डोंगर कड्यावल्या गुहेत पडावं. वाघ कसा गुहेत राहतो. ह्या खोपटाची भुई नीट सारवाय पाहिजे. भुईचं खड्डं नीट भराय पाहिजेत. ह्या खड्ड्यात पाय पडून मुरगळाय नको. आपला डावा पाय अधू. ह्या खोपट्यातल्या खड्ड्यानं उजवा पाय मुरगळून अधू व्हायचा, म्हणजे मग आपण एकदम पांगळ्याच की. खोपटात तिनं शिपतार पाहिलं, पण हाती लागलं नाही. कोपऱ्यात एक पात मोडला टिकाव होता. फुटकं घमेलं होतं. काही हरकत नव्हती, काम चालणारं होतं. खोपटाच्या मागं वव्हाळ वाहत गेला होता. तिथं वडाचं झाड होतं. त्या झाडाखाली रानावर चरायला सोडलेली जनावरं रवंथ करीत असताना त्यांचं शेण पडलेलं असणार हे तिनं ताडलं. उन्हाच्या टायमाला जनावरं तिथं निवारला येतात हे तिनं त्या आठ दिवसात पाहिलं होतं. खोपटाबाहेर ती पडली. हातात टिकाव आणि फुटकं घमेलं होतं. तिनं जरा पुढे गेल्यावर भलं मोठं वारुळ पाहिलं. वारुळाची माती चूल घालण्यासाठी वापरतात, आपण हीच माती खोपटाची भुई घालण्यासाठी वापरू. वारुळाच्या मातीत दगड नाहीत, खड्डे नाहीत. ह्या वारुळात नागबीग वस्तीला असला तर बाहेर यायचा, फुस करून आपल्याला दणका द्यायचा. पण ती तशी भित्री नव्हती. तिनं लगेच टिकाव हात फोडून त्या वारुळाला आडवे चार पाच दणके दिले. वाळाची माती ओली लागली. ती तिनं घमेल्यात भसाभसा भरली. घमेले घेऊन ती खोपटात गेली. खड्ड्यावर माती टाकून ती पाणी भरायला लागली. वारुळानं तिचं काम चांगलंच हलकं केलं. तिनं ते वारुळ पार जमिनीच्या सपाटीला आणलं होतं. वारुळाचे सहारे कळस तिने उतरून टाकले होते. त्यामुळं वारुळाची भोकं पार भुई सपाटला लागली होती. तिला आता आपल्या खोपटाची भुई सपाट करायची होती. ती मग फुटकं घमेलं घेऊन वारुळाकडं आली. जुळजुळ पाणी वाहत होतं. वडाच्या झाडाखाली बरंच शेण पडलं होतं. ते एक गीत तिनं घमेल्यात घेतलं. तशीच मग ते आपला डावा अधू पाय सपाईनं टाकून खोपटाकडं आली. शेणाचा चांगला मारा करून मग ती भुई सारवायला लागली. चांगली भुई सारवून ती खोपटा बाहेर आली. वारुळ तिनं भुई सपाट केलं होतं. त्याची भोकं भुईला लागून दिसत होती. वारुळाची सारी मिजास उतरली होती. पण जाणाऱ्या येणाऱ्याला ते धोकादायक होतं. जाणारा त्या वारुळ असलेल्या जमिनीवरूनच जाणार होता. एखादं राम मामा आतला नाग किंवा नागिन बाहेर अचानक येऊन दंश करणार होते. आपला किंवा धर्माचा पाय त्या जागी पडला तर?
तिलाच ती शंका आली, हे वारूळ आपण टिकावानं खणून काढलं तर? पण तसं ते खणून काढण्यापेक्षा आपण त्याची ती तोंडच बंद केली तर? त्यामुळं त्या वारुळाच्या जागेवर नाग नागिन बाहेरच पडणार नव्हते. तिने लगेच वारुळातनं गोल गोल गुरुळे दगड आणले आणि त्या वारुळाच्या भोसकांडव्यात टिकावानं चिळून बसवले. आता त्या भोसकांडातून वारुळातला नाग नागिन बाहेर पडणार नव्हते. तिनं ववाळात जाऊन शेणाचे हातपाय धुतले, तोंड धुतलं. जिवंत पाण्याचा ओहोळ खोपटा पुढनं वाहत असल्यानं तिला पाण्याचा तोटा नव्हता. खोपटाची भुई शेणानं सारवल्यानं ओली होती. खोपटात जाऊन बसणं लगेच काही शक्य नव्हतं. मग ती तशीच ओहोळकाठच्या खडकावर बसली. तिनं आपले पाय पाण्यात सोडले. बरेचसे मासे तिच्या पायाकडे आले. त्याला तोंड लावून त्याचा मळ चाटण्याचा प्रयत्न करू लागले. त्यांच्या त्या स्पर्शानं तिला कितीतरी गुदगुल्या होऊ लागल्या. समोरच जांभुळाचं पिकलेलं झाड होतं. चार पाच माकडं झाडावर चढून जांभळाचे घोस ओढून आपल्या हातानं जांभूळ तोंडात टाकत होते. तोंड जांभळ्या रंगानं करीत होते. तिला मग जांभूळ खाणाऱ्या माकड ससुरीच्या मैत्रीची गोष्ट आठवली. जांभूळ खाणाऱ्या माकडाचं काळीज किती गोड असेल असं समजून सुसर माकडाचं काळीज मागते, तर माकड आपलं काळीज जांभळाच्या झाडावर टांगून ठेवत असल्याचं सांगतो आणि ससुरीच्या तावडीतून सुटका करतो. ह्या प्राण्यांना आपला जीव वाचवायचा बरोबर माहीत असतो. काही वेळा माणसांपेक्षा ही मुकी जनावरं चांगली बचाव करू शकतात, कारण त्यांना जंगलातल्या उघड्या जगात जगायचं असतं. त्यांच्याजवळ माणसासारखं शस्त्र नसतं. शस्त्रास्त्राशिवाय त्यांना आपलं संरक्षण करायचं असतं. ती त्या जांभूळ झाडाखाली आली. जांभळावरच्या माकडाने तिला पाहिलं. क्षणभर ते सावध झाले, पण आपल्याला तिच्यापासून काही धोका नाही याचा अंदाज येताच त्याने आपलं जांभळं खाण्याचं काम चालू केलं. वरनं जांभळं खाली पडत होती, त्यात माती रुतत होती. सुगीनं त्यातली एक दोन जांभळं उचलून तोंडात टाकण्याचा प्रयत्न केला, पण जांभळाच्या पोटात शिरलेली माती तोंडाला लागू लागली. जांभळाला नुसते वरच्या वर दात लावूनही ते खाता येईना. पोटाच्या नखानंही माती न लागल्या जांभळाचा लगदा नखलता येईना. ठाकर जातीची ती तरुण पोर, तिचं लुगडं नेसण्याची पद्धत ही वेगळी. अंगात चोळी आणि कमरेभोवतीच त्याच्या पद्धतीनं गुंडाळलं ते लुगडं. तिच्या लुगड्याला पदरच नव्हता. तिला जुन्नर गावातल्या मराठ्यांच्या बायकांचं लुगडं नेसणं आवडलं. त्या बायकांचं ते नऊवारी लुगडं, त्या लुगड्याचा पदर त्या डोईवरून घेतात आणि जर गळा भरून पदर घेतला तर त्यांची छाती त्यानं पार झाकून जाते.
पण आपला मावळखोऱ्याचा आदिवासी भाग, इथल्या पुरुषांच्या कमरेला गुंडाळलेली धोतरं नाहीत तर लंगोट्या. बायकांची लुगडीनं चोळ्या, पण त्यांच्या साऱ्या शरीराचं दर्शन देणाऱ्या. आपण मराठी बायकांसारखं लुगडं नेसायला हवं. आपली तरुण छाती त्यामुळं झाकली तर जाईल. आपल्या लुगड्याला चांगला पदर असता तर तो पसरून आपणही माकडांकडून खाली सांडली जाणारी जांभळं खाली मातीत पडू दिली नसती. तिला जांभळं खाण्याची तर अनिवार्य इच्छा झाली. ती मग बरोबर झाडाच्या मध्यभागी आली. माकडांकडून खाली पडली जाणारी जांभळं मग ती हात पसरून बरोबर झेलू लागली. तोंडात जांभळं टाकू लागली. करवंदीच्या जाळ्यात ती सफाईनं घुसायची आणि करवंद तोडायची. जांभळाच्या झाडावर मात्र तिला डाव्या अधूपायामुळे चढायला त्रासदायक व्हायचं. जांभळाच्या झाडाच्या फांद्या नाजूक, त्यावर जादा बोजा पडला किंवा त्यांचा शेडा धरून खाली ओढलं की त्या कडाड आवाज करीत खाली पडतात. झाडाच्या एका फांदीला बरीच जांभळं होती. त्याच फांद्यावरती चार पाच माकडं एकदम गेली. जांभळाचे घोस आपापल्या परिणती ओढण्याचा प्रयत्न करू लागली. त्यांच्यातच मग दात विचकून हिसक फिसक सुरू झाली. जांभळाची ती फांदी मग गदा गदा हलू लागली. जांभळं पण खाली पडू लागली. सुगीनं ती जांभळं आपल्या हातात वरच्या वर झेलण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा फांदीच्या मुळाकडे कडकड आवाज व्हायला लागला तेव्हा ती सावध झाली. ती बाजूला झाली. ह्या माकडांना आपण त्यांचं वजन बाजूला घ्यायला कसं सांगायचं? त्यांना दगडानं मारून हुसकावं तर तिच्यावर हल्ला करणार होती ती. त्यात ती रानातल्या खोपटात रोज एकटी राहणारी. ती माकडं मग तिचा छळवाद करायला त्या खोपटाकडे येत जाणार होती. त्यांचं भांडण त्यांच्याच अंगाशी आलेलं ठीक म्हणून ती बाजूला झाली. कडाड आवाज झाला. आभाळ कोसळावं तसाच आवाज झाला. जांभळाच्या झाडाची ती फांदी झडेल घेऊन जांभळाच्या खोडाशी टक्करली आणि खोडाशी हातभर सालीचा चहा घेऊन बुंद्याशी पडली. तो चार पाच माकडं दनादन एकमेकांच्या अंगावरच पडली. बाजूलाच उभ्या असलेल्या सुरीला त्यांच्या त्या मूर्खपणानं हसू आल्यानं ती तोंडाला हात लावून हसत उभी होती. खाली पडली ती दणकट माकडं एकदम उठून बसली. येईनात हे पाहून ती तशीच पुढं झाली. त्यातली दोन तीन माकडं कशी बशी बाजूला झाली, पण दोन माकडांच्या अंगावर फांदी पडल्यानं त्यांना आपलं अंग बाहेर काढता येईना. आपण संकटात सापडलोय याचा अंदाज येताच ती करुणपणानं आवाज करू लागली. सुगी मग त्यांच्याकडे धावली. तिनं त्यांच्या अंगावरच्या फांदीचं ते धूळ बाजूला केलं. तशी ती माकडं झाडाच्या फांदीखालनं मोकळी झाली. आपल्याला ह्या बाईनं मोकळं केलं हे त्यांच्या लक्षात आलं. अंतर ठेवूनच मग ती तिच्याकडे पाहायला लागली.
आपल्याला ह्या झाडाच्या फांदीखाली संकटात टाकून दूर पळणाऱ्या जात भाईंपेक्षा त्यांना ती जवळची वाटायची. तिच्याबद्दलची त्यांची भीती दूर झाली. त्यातलं एक माकड तर दुखावल्या पायानंच लंगडतच तिच्याकडे गेलं. मागच्या पायावर उभं राहून त्यानं तिच्या हाताला धरलं. तिनंही त्याच्या तोंडावरनं हात फिरवताच ते सुखावलं. फांदीखालनं वाचलं दुसरं माकडही मग भीड चेपल्यानं सुगीकडं आलं. त्यानंही आपले हात तिच्या हाताला लावले. बाकीची ती तीन माकडं मात्र लांबूनच त्या तिघांना पाहत होती. रानात ठासणीच्या बंदुकीचा आवाज टाकला गेला हे लक्षात येताच रानात खळबळ माजली. झाडावरच्या पक्ष्यांचा किलबिलाट उठला. ओहळाकडचे पक्षी उडाले. सशानी गवतातनं उड्या घेतल्या. रानकुत्री शिपूट घालून पळाली. सुगीजवळची ती दोन माकडं पण पळाली. सुगी एकटीच तिथं तेवढी उभी होती. या रानात कोणीतरी शिकारला आलंय हे तिनं ओळखलं. पाय उंचावून ती बंदुकीचा आवाज ज्या ठिकाणावरून आला तिकडं पाहू लागली, तर तिला वाघाच्या गुरकण्याचा आवाज आला. त्यात पुन्हा ठासणीच्या बंदुकीचा आवाज उठला. सार जंगल पुन्हा पक्ष्यांच्या आवाजानं आणि जंगली प्राण्यांच्या आवाजानं भरून गेलं. कोणीतरी शिकारी वाघाच्या पाठलागावर असल्याचं स्पष्ट झालं होतं. आपण तर ह्या जांभळाच्या झाडावरच असं उघड्यावर उभं, आपण लपायला हवं. जांभळाच्या झाडाची पडलेली ती पालेदार फांदी ती लगेच त्या फांदीशी आडवी झाली. त्या फांदीच्या पाल्यात ती लपली. तिनं आपला कान जमिनीला लावला. वाघाच्या दणकट ताकदीचा आवाज कानास येतो का, शिकाऱ्याच्या पायांचा आवाज येतो का हे ती ऐकू लागली. पण रानात उठल्या पक्ष्यांच्या आणि जंगली प्राण्यांच्या आवाजानं तिला जमिनीवर उठणारा तो आवाज ऐकू येणं शक्यच नव्हतं. जांभळाच्या झाडाखालनं उघड्या रानातनं झेपा टाकत पळणारा ढाण्या वाघ तिनं पाहिला तेव्हा मात्र त्याच्या दणकट शक्तीचा जमिनीवर उशी घेऊन होणारा आवाज तिला जाणवला. वाघाच्या पायाला असणाऱ्या गाद्यामुळे तसा त्याचा आवाज घोडा किंवा बैलांच्या पायांसारखा कानाला स्पष्ट ऐकू येणारा नव्हता. एवढा मोठा ढाण्या वाघ जीव घेऊन पळताना ती प्रथमच पाहत होती. त्याच्या मागच्या उजव्या मांडीजवळ गोळी लागणार त्याचं चामडं लोंबलं होतं. जीव वाचवायला तो धावत होता. ठासणीच्या बंदुकीचे दोन बार तिनं ऐकले होते. या ढाण्या वाघामागे लागणारा शिकारही तसाच जबरा असला पाहिजे हे तिला जाणवलं. त्याला आपण डोळे भरून पाहायला हवं. जीवावर उदार होऊन असा शिकार खेळणारा तरुण पुरुष तिला खूप आवडायचा. वाघाचा पाठलाग करीतच तो शिकारी इथून जाणार हे तिला नेहमीच्या अनुभवानं माहीत होतं.
शिकारीचं वेडच तसं. सावज हातचं सुटलं तरी त्याची दिशा माहीत असल्यावर शिकारी तोच मार्ग पत्करणार. जीव धोक्यात गेला तरी हरकत नाही. जांभळाच्या झाडापलीकडनं हातात बंदूक घेऊन पळणारा शिकारी तिनं पाहिला आणि तिचे डोळे एकदम विस्फारले. शिकारी कसला तो? ढाण्या वाघाचा कर्दनकाळ असा तो दांडगा पुरुष. त्याच्या मिशा पिंजारलेल्या होत्या. कानाच्या पाळीपर्यंत केसांचे कल्ले होते. अंगात कोपरी आणि त्यावरनं घोंगडी बांधलेली. एका हातात चांदीचं कडं होतं. कमरेला गुडघ्यापर्यंत काचून बांधलेलं धोतर, पायात दणकट वाहना. वाघाच्या पावलांच्या ठशांचा माग घेतच तो धावत होता. तो त्या ढाण्या वाघाचा माग घेतच त्याला आडवा करणार होता. त्याचं धूळ खांद्यावर टाकूनच तो जाणार होता. क्षणभर तिला वाटलं आपण ह्या जांभळाच्या फांदीच्या पाल्यातून उठावं आणि ढाण्या वाघ आपण पाहिल्याचं सांगावं. पण ह्या अट्टल शिकाऱ्याला आपल्या ह्या बोलण्याची गरजच काय? त्याची नजर त्यांना दगा देत नसते. त्यांचं सावजच त्यांना ओढून नेत असतं. त्यांची पावलं सावजाच्या पावलावर पडत असतात. ती शिकाऱ्याला मग पाठमोराच पाहत राहिली. एकटा गडी एवढ्या ढाण्या वाघाला जंगलातनं पळायला लावतो म्हणजे? असल्या शिकाराची ही बेडर छाती आपल्या नवऱ्याला असती तर त्याच्या चुलत्यानं कशाला त्याची ही जमीन अशी लुबाडली असती? ह्या खोपटातच आपल्या नवऱ्यानं त्याच्या चुलत्याच्या मुंडीच्या काट्यावर आपटला असता. मग त्याच्या चुलत्यानं हात जोडला असतं, नाक घासत बोलला असता, धर्मा, माझ्या पुन्हा मला तुझी जमीन नको, खोपटं नको, पाहिजे तर माही जमीन बी तूच सांभाळ, माहे कोपट बी तूच सांभाळ. जांभळाच्या फांदीला असलेली जांभळं तिच्यापुढे विखरून पडली होती. काही फांदीला तशीच होती, पण आता ती जांभळं खाण्याची तिला इच्छा राहिली नाही. ती त्या शिकाऱ्याच्या पराक्रमानं भारली होती. ज्या ढाण्या वाघानं शिकाऱ्यावर हल्ला करण्यासाठी उडी घ्यावी आणि त्याचं नरडं फोडावं, तर इथं उलट दृश्य दिसलं होतं. ओहोळाच्या पाण्याकडं ती आली तर तिनं पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत येणारी चंचीची गुंडळी पाहिली. तिनं पाण्यात पाय घालून लगेच त्या चंचीवर झेप घेतली. चंचीची गुंडाळी हातात येताच ती पाण्याबाहेर आली. चंचीला जी नाडी गुंडाळलेली होती त्या नाडीला सोन्याची घुंगरं होती. चंचीचा कपडा पण रेशमी होता. तिनं ती चंची संपूर्ण उलघाडली तर आत नागिनीची पानं, चुना असलेली चांदीची डबी, कात, वेलची, लवंग, सारा थाट आत होता. पान खाणारा चांगलाच रसिक माणूस होता. ही चंची कोणाची असावी? मगाच्या त्या शिकाराची तर नसावी? तो ढाण्या वाघाचा पाठलाग करताना त्याच्या मागनं वरच्या बाजूने गेला.
ओहळाच्या पाण्याजवळ येताच तो पोटभर पाणी प्यायला असेल. मग त्यानं आपल्या कोपरीच्या खिशात हात घालून ही चंची बाहेर काढली असेल. चांगलं पान तयार केलं असेल आणि ते तोंडात टाकलं असेल. मग शिकारी मागं जात असताना त्याची ही चंची खिशातनं पाण्याच्या प्रवाहात तर पडली नसेल. काय समजावं आपण? तिला त्या चंचीतलं पान चुना लावून त्यावर कात, लवंग, दालचिनी टाकून खावंसं वाटलं, पण ती सावरली. परक्या पुरुषाच्या चंचीतलं पान खायचा मान त्याच्या बायकोला, त्याच्या घरधनीचा. तिचा हक्क आपण घेणं काही ठीक नाही. तिनं पाण्याच्या ओहळात आपले हातपाय धुतले, तोंडावर पाणी मारलं, गोटभर पाणी पिऊन मग ती आपल्या खोपटाकडे आली. खोपटाचं दार उघडंच ठेवलं होतं, त्यामुळं खोपटाची शेणानं सारवलेली भुई वाळली होती. खोपटाची भुई चांगली झाली होती. तिनं मग कोपऱ्यातलं चुल्हाकडं पाहिलं. चुल्ह्याचं कसलं ते? तीन दगड मांडले होते आणि धर्मानं त्यालाच चुल्हाड म्हटलं होतं. आपण मगाशी वारुळाच्या मातीचा उपयोग करून ती माती चांगली रातभर घमेल्यात भिजून ठेवायला हवी होती. म्हणजे दुसऱ्या दिवशी माती चांगली राहिली असती. त्यात थोडंसं शेण घातलं असतं तर चुलखांड कसं कुंभाराच्या चुलीसारखं देखणं करता आलं असतं. आदिवासींच्या खोपटातल्या त्या चुलहांडी असल्याच, त्यावर भाकरी थापायच्या म्हणून थापायच्या. पोटात कसे तरी तुकडे ढकलायचं ह्यांचं काम. पण आपल्याला हे आवडत नाही. आपल्याला कसं समद बैदवार पाहिजे. तिनं खोपटाच्या बाहेर येऊन त्याचं छप्पर पाहिलं. छप्पराची तीच अवस्था. एवढं मोठं मावळखोऱ्यातलं जंगल, इथं एवढी लाकडं असताना आपल्या आळशी बोंबी नवऱ्याला या लाकडांचा उपयोग का करता येऊ नये? चांगली लाकडं तोडून हे खोपटं पुन्हा आपण चांगलं केलं तर? आडवाटासाठी सागवानी लाकडं टाकली वमन म्हणून लिंबाचा झाप टाकला आणि त्यावर भाताच्या पेंड्या टाकल्या तर खोपटं कसं मस्त होईल. पुन्हा ती घरात आली. आपण ह्या खोपटात रोज असं एकटं राहणार. आपल्या हाती एखादं धारदार हत्यार हवं, कुऱ्हाड, फरशी नाही तर भाला तरी. मगाच्या त्या शिकाराची ठासणीची बंदूक आपल्या हाती आली तर? पण ती बंदूक आपल्याला कशी मिळणार? या मावळखोऱ्यात अशी ठासणीची बंदूक फक्त ठराविक लोकांजवळ. ह्या मावळखोऱ्यातलं मावळ शिवरायानं शिवनेरीवर गोळा केलं तेव्हा त्यांनी तलवारी वाटल्या, ढाली दिल्या, त्यांना लढाईचं शिक्षण दिलं, त्यांना पराक्रमी केलं, त्यांच्यातला देशाभिमान फुलवला. पण हे ब्रिटिश राज आलं आणि समध्या पराक्रमावर पाणी पडलं. जो बंड करील त्याला फिरंगी राज तुरुंगात टाकतंय. कुणी जहालपणा केला तर तिकडं पोर काळ्या पाण्यावर पाठवल्यावर तिकडनं कोणी जित्त बी येत नाही. शिवाजी महाराजांसारखा राजा या मावळखोऱ्यात पुन्हा आला तर ही मावळी जात पेटून उठेल.
तिनं खोपटाच्या आडवाटाला खोचलेला भाला पाहिला. भाला चांगलाच टोकदार होता. त्याला ठोकलेली काठी मात्र आखूड दिसत होती. तिनं पाय उंचावून लगेच भाल्याला हात घातला. खस दिशी तो ओढून काढला. भाला ओढून काढताना तो हातानं खाली उभाच पडला. तसाच तो जमिनीत बोटभर घुसून उभा राहिला. हा भाला आपल्या डाव्या नाही तर उजव्या पायावर पडला असता तर तो तळपायापर्यंत गेला असता. तिनं तो भाला भुईतून उपासला आणि बाहेरनं आवाज आला, धर्मा! सुगीनं तो भाला तसाच हातात गच्च आवळला. बाहेर कोणी परका माणूस आलाय ह्याची तिला लगेच खात्री पटली. खोपटाचं दार बंद करायला हवं असं तिला वाटलं. पण तो परका माणूस जवळचा कोणी तर? त्याच्याशी बोलल्याशिवाय कसं कळणार की तो कोण आहे? धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.